अर्थमंत्र्यांच्या नेतृत्वात जिल्हा नियोजना संदर्भात बैठक होतीये जिल्ह्याला वाढीव निधी देण्यासाठी ही बैठक पार पडली आहे मतदारसंघातील विषय आणि जिल्ह्याला जास्त निधी का मिळावा यावर बैठकीत चर्चा झाली आहे सकारात्मक चर्चा झाली आणि जिल्ह्याला वाढीव निधी देण्याचं आश्वासन त्यांनी दिलंय आता हे सरकार निधी वाटपात दुजाभाव करतो का नाही हे पाहावं लागेल आम्ही अनेक कामं सुचवली आहेत माझ्या मतदारसंघात अनेक बांधकामं सुरू आहेत त्याला निधी कमी पडतोय मी सहाशे पन्नास कोटी रुपये निधी मागितलाय मात्र सरकार निधी वाटपात दुजाभाव करतं की नाही हे निधी वाटपानंतर लक्षात येईल असं विधान रोहित पाटील यांनी केलंय बर, मंत्रालयात निधी मागण्यासाठी अजित पवारांना भेटलो होतो मतदारसंघाच्या मागण्यासंदर्भात बैठक झाली आहे मतदारसंघातील मागणी घेऊनच अजित पवार यांच्याकडे आलो होतो असं रोहित पाटील यांनी अजित पवारांच्या भेटीवर बोलताना म्हटलंय बैठक संबंधित राज्याचे अर्थमंत्री गेली यामध्ये जिल्ह्याला जास्तीचा निधी, निधी का मिळावा हे अधिकाऱ्यांनी आणि जिल्ह्यातल्या सर्वच लोकप्रतिनिधींनी समजावून सांगितलं आम्ही आमच्या मतदारसंघामध्ये काम करत असताना मतदारसंघात ते वेगळे वेगळे विषय काय आहेत आणि वाढीव निधी जिल्ह्याला का मिळणं गरजेचं आहे आणि तो निधी जिल्ह्यामध्ये आल्यानंतर वाटप कशा पद्धतीने झाले पाहिजे याच्यावरती या, या बैठकीमध्ये चर्चा झाली सकारात्मक चर्चा झाली जिल्ह्याला वाढीव निधी देण्याचं आश्वासन अर्थमंत्र्यांनी दिलेलं आहे आणि येत्या काळामध्ये या वाढीव निधीच्या माध्यमातून सर्वसामान्य लोकांपर्यंत हा निधी पोहचवण्याचं काम आमच्या सर्वांचं असतं होतोय सहकार्य करताय नाही सध्या तरी आम्ही मागणी केलेली आहे आता दुजाभाऊ करताय की नाही निधी वाटपा नंतर लक्ष द्या निश्चितपणाने पूर्ण होतील आणि आम्ही त्या पूर्ण करून घेऊ प्रामुख्याने मतदारसंघात काय मागणी केली अजून दादांनी तुम्हाला काय माझ्या मतदारसंघामध्ये सध्या इरिगेटेड क्षेत्र वाढलेलं आहे इरिगेटेड क्षेत्र वाढलेलं असताना टीपीटसीच्या माध्यमातून काही कामं आम्ही सुचवलेली आहेत नाविन्यपूर्ण मधून काही कामं आम्ही सुचवलेली आहेत पण असं असताना प्रमुख ज्या काही गोष्टी आहेत आम्ही सुचवलेले आहेत आता हेमाडपंथी बांधकाम असून यामध्ये माझ्या मतदारसंघातले मा तीन मंदिरांचं बांधकाम चालू आहे निधी अभावी ते थोडस हळू चालू आहे त्यामुळे वेगवेगळे विषय घेतलेले आहेत आणि ते वेगळ्या वेग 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 विषयांच्या माध्यमातून निधी जास्तीत जास्त मिळावा हा प्रयत्न आम्ही करतो सर किती खर तर जसं सातारा जिल्ह्याने सव्वा सातशे कोटी रुपयांची मागणी केली केल्यावर सांगली जिल्ह्यासाठी किती मागणी केली आहे साधारण साडे सहाशे कोटी रुपयांच्या निधीची मागणी सांगली जिल्ह्याने केलेली आहे आणि त्यामध्ये जिल्ह्यातले वेगळे वेगळे विषय असतील यासाठी मागच्या वेळेसपेक्षा जास्तीचा निधी देण्याचं आश्वासन सुद्धा अर्थमंत्र्यांनी दिले पण झाली काय चर्चा झाली खूप दिवसांनी असं नाही मी मंत्रालयामध्ये मतदारसंघातल्या विविध मागण्यांसाठी त्यांना भेटलो भेटलो होतो आणि निधी वाटपाच्या संदर्भामध्येच मतदारसंघातल्या मागण्यांसंदर्भातच आमची सर्वांची बैठक झालेली दादा राहुल सोलापूरकर यांच्या वक्तव्यामुळे पडसाद राज्यभर पडताय त्यांच्या गुन्हा दाखल व्हावा किंवा त्यांनी माफी मागावी अशा प्रकारची भूमिका सगळ्या त्यांनी माफी मागितली पाहिजे खरं तर महापुरुषांच्या बाबतीमध्ये आपण एखादं स्टेटमेंट देत असताना लोकांच्या भावना दुखावणार नाहीत हे कुठेतरी सर्व लोकप्रतिनिधींनी असतील समाजातले काही घटक असतील या लोकांनी लक्षामध्ये घेतलं पाहिजे आणि अशा पद्धतीचे वक्तव्य जर कोणी करत असतील त्याच्यावरती जरब जर सरकारची नसेल तर मात्र महापुरुषांचा अपमान वारंवार होताना आपल्याला दिसेल असं मला वाटतं त्यांच्या घरापुढे वारंवार आंदोलन झाले त्यांच्यावर गुन्हा दाखल करून अटक करावी कारवाई केली जात नाही सरकार त्यांना पाठीशी घालते किंवा सरकार बचाव बचाव करत आहे का त्यांचं असं वाटतं आम्ही सध्या आंदोलनाच्या माध्यमातून याची मागणी करतोय लवकरच चित्र आपल्या सर्वांसमोर स्पष्ट होईल पण सरकार जर कारवाई करणार नसेल आणि या प्रवृत्तीला जर पाठीशी सरकार घालणार असेल तर मात्र महापुरुषांचा अपमान वारंवार होईल हे राज्य सरकारनं सुद्धा लक्षामध्ये घेतलं पाहिजे